हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळची वेळ आहे, सर्वांना चहा ठेवलेला आहे आणि सर्वांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आता चहा घेऊ. चहा घेतल्यानंतर जरा घरातली कामं आवरून घेऊ. घरातली कामं आवरल्यानंतर आज दुपारपर्यंत तरी मग आईच्या शेताकडे जायचं आहे. पोल्ट्रीची पिल्लं आणलेली आहेत, बघायची आहेत ते पण. मागं आपण गेलेलो तेव्हा कोबाच केलेला होता, नुसता पिचिंग केलेली होती, कोबा नव्हता. तर आता बघू जाऊ, आता सगळं पूर्ण झालेलं आहे, पिल्लं पण आणले, तर बघायला जायचं आहे. तुम्हाला पण शेअर करेन मी. तर चहा घेऊ आधी. गॅस बंद करू दे. पोल्ट्री बघायला जाऊ ना आता. तर पोल्ट्री बघून येऊ बरं आधी. असं नाही ना, मध्ये असं नाही पाया. सख्या आईचा पोल्ट्री मध्येच बसली ना आता.
नाही आली. नाही, नाही कोणी आला घरी.
काय आम्हाला देणार आहेत का कोंबड्या? कोंबड्या देणार आहेत?
लोक येते तर तुम्ही येत नाही ना, मग त्याला झालं तर काय कोणी येत नाही.
आणि ह्या कसला आहे ह्या?
तर मला नाही बरं तर काय येत नाही तर मीच घरी जाते.
भांडी.
याच्यात काय ठेवायचं?
हा, त्या पोरं हाकलून हाकलून.
आपल्या
लाईट आपल्याला माहित नाही ना.
ती 50 किलोची एक गोण खपवली होती, दुसरी आहे.
अशी?
मग एक
याच्यात काय धान्य आहे?
एक खपवली, ही दुसरी.
पिल्लांना ना?
एक दिवस
बघू ना आपण पिल्ला बघूया.
मग म्हणजे आला आता.
बापरे. ए, चिव चिव, माझ्या दादू आला असता ना, माझ्या दादाला लय आवडत आहेत ना.
गोल्याला दाखव ना ते गोल्याला. ते पमीला नाही कोणी.
अरे वा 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 वा.
तो काळा आहे पाय तिथे.
कुठं?
तो तिथे.
एकच काळा आला होता का त्याच्यात? हा?
हो.
काळा एकच आला होता त्याच्यात?
हो. 500 आहेत.
किती, 500 पिल्ला आहेत का?
हो.
मग खाना याच्यात टाकायचा त्यांना ना?
पाणी बघा तिथे. त्याच्यात ते औषधाला टाकलंय ना.
ते व्हाईटवाला पाण्याचा.
कोणता? याच्यात पाणी ठेवायचं.
लाईट जर गेली तर ते काय ह्या पोरीला काय
चिव चिव. ते तर पळायला लागली.
त्या बॅटरीला लावून ठेवल्या. तवा आला तवा ती लाईट लावली. आणि होळीच्या आदल्या दिवशी दवाखान्यात गेलो, घुसला तर तिथून.
ती बाटली वाजव हा, थांबा. बाटली.
आणि त्या मुलीला पाठवून येते त्या बाई.
वाजव ना.
कशी काय करतात?
अशी वाजव ना जोरात.
सहा.
जोरात वाजव, पक्के जोरात वाजव.
दिसले त्या गुंडळ्यावर.
म्हणजे इथं याच्या खाली एक आहे.
तेव्हा तिला म्हणलं पाणी आण, नाही तर आता आला का अजून.
मग 40 दिवसात होते.
40 दिवसामध्ये.
नाही ना, हे किती दिवसाचे?
अहो, एकच दिवसाची आणेल ना.
एकच दिवसात.
नाही, आज किती दिवस झाले? सात.
सातवा.
सात.
40 दिवसाची आहे. हा?
40 दिवसाची.
40 दिवसांनी मोठे होतील असा.
40 दिवस, 40.
काय कुठं?
तिथलंच आणलं आहे. ते मी घेऊन येईल ना ती ना.
मोठी झाली पण बरं का.
लगेच झाले ना.
ती आणलं मी आईने मग दाखवली.
पोल्ट्रीचं काय माहिती.
असती मग असती.
पैसे भेटलं पोल्ट्रीचं?
नाही ना, अजून ते कागद करायला तिला तर पावत्या पावत्या द्यायला लागतील.
हिला काहीच माहीत नाही सुद्धा. बरं रे, हिला काहीच माहीत नाही त्याला.
ते पालघरला का काय करतो साहेब का काय त्यांनीच माहिती आहे बघ. खोडाळ्याला जातोय
नाही त्यांना.
हा.
त्र्यंबकचा पाहुणा.
नाही ना.
हा ते हा घे बुवा.
हो हो.
काय काय नाही काय पाहिजे मला काय माहिती, मीच घरी जात नाही, मला काय माहित काय नाही येत. मी मनात सांग मोठं की करता उगाच मग बोलव.
एवढे पाहुणे आले बा पाहायला, बा पाहायला आले बा.
मग बरोबर टाकते का नाही मध्ये मोठी जाती.
पप्पा सांगून घे ना, हे अवतार काय आणि अवतार काय.
आमचा गोलू आला का त्याच्या बरोबर खेळा सर्वांनी.
भर पाणी केला. त्याच्यात पाणी नाही, त्या पाणीच नाही त्यात थोडं.
गरम लागत आहेत ना?
गरम गरम ना एकदम, ही जातच गरम ना पिल्लांची.
नाही ना, उद्या पाणी नाही होता काय त्यांची अजिबात त्याच्यामध्ये.
मग टाका ना पाणी थोडा थोडा, आता पाणी आणून टाका रे त्याला. चालला
त्या पाणी टीप भर करायला मग तिथे.
गाडीला. तर बघा आता सूर्य कसा मावळायला चाललाय तिकडं. आता 5 वाजले असतील, 5 5:30. सूर्य कसा सुंदर दिसतोय, सूर्याचा कसा सीन मस्त वाटतो एकदम. काय? आता आम्ही फिरून आलो, कोंबड्यांची पोल्ट्री बघून आलो, पिल्लं बघून आलो छोटे छोटे. तर आता शेतातून आपण जाऊन आलो, फिरून आलो. तर आता तांदूळ निवडले, आता भात करते. गुड्डीनी डाळ बनवून ठेवलेली आहे. आता इथंच व्हिडिओ थांबू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.